चाळीसगाव मात्र इगो दहीहंडीले पण आटे काय काय वेन ते तुमले देखाडत चला मी आते.
जावानंतर फ्रेश होईन नंतर प्रतिभा वहिनी तिसनी घर बलाड. मग तरी चांगल्या गप्पा करा, चहा पाणी लिहिलं, नार पारना प्रोजेक्टवर चर्चा वहिनी, खूप गहन विषयावर आम्ही चर्चा करी. नंतर मग एक छोटंसं पिलू भेटणं, त्यांसोबत मजा मस्ती करी, तिनासोबत फॅन्सनासोबत जरासा फोटो बिटो काढात, नंतर मेकअप करा.
टकली बेटा टकली करी वाटला भैया एक स्ट्रॉ भी दे देना उसके साथ. देखो
बिंदिया स्टुडिओ म्हणीसन चाळीसगावमा मेकअप ना स्टुडिओ खूप सुंदर मेकअप करा दोन्ही मायलेकीसनी.
आता आता परत नुसतं असं व्हिडिओ वगैरे चॅटिंग.
ते बट चांगले आहे आणि लट लट कोणी पकडी ठेवली.
काय
मी बट्ट्या बोलण्यात पण बिंदिया ताई काही बोलले नाही, सोडले एक सबत काढा.
म्हणजे सगळ्यात जास्त काळजी तर ना स्वाती ताईं ती सिटी या व्हाईट साडीवाल्या
त्यांना म्हणे या कणी हिरोईनना मेकअप करायला चालणार पण.
या बिंदिया स्टुडिओने ओनर आहेत.
आजील नाही आलं मग. आणि तो एवढा सॉफ्ट मेकअप केलाय ना, त्याला वाटतच नाही काय केलंय असं. जादू आहे त्याच्या अंगावर. पिंटू चाळीसगाव मधले बेस्ट मेकअप आर्टिस्ट.
त्यानंतर मग स्टेजवर जावायला नंबर येणं, खूप गर्दी होती. असा तर गणकच गोष्टी घडण्यात तर ते पण तिथलं मी त्यामुळे टाकू आणि टाइमवर बाकीना व्हिडिओज आणि फोटोज नाही भेटणार, म्हणजे जिथलं भेटणं तिथलं अपलोड करी तुमले देखाडी राहीन. खूप गर्दी होती, म्हणजे नेता शे तटला चांगला, पण नेताना तिथलं तटे वर्चस्व शे म्हणे इथली गर्दी तटे दिखाय. आणि मला तर असं वाटे की अख्खा चाळीस गावच तटे जायले. आणि इथला मान सन्मान, इथलं प्रेम तिथं चाळीसगावनी पब्लिकनी मला तरी म्हणजे असं वाटस की भविष्यामा कुठला दुसरा कार्यक्रम जातो तरी इथला रिस्पॉन्स मला त्या एरियामध्ये भेटील असं कमी वाटस मला, पण जिथलं मला चाळीसगावमध्ये भेटणं ना म्हणजे बॅग मी खाली हात लई गई तो पुरी फुल भरीसन निघणं, इथलं प्रेम म्हणजे वस्तूसवर डिपेंड नाही करस ते, पण जो तो भेटे ना असं डोळ्यास मग पाणी जाय की ताई तुम्ही भेटण्यात हाईच म्हणे कमाई आहे. त्यानंतर काही काही बाया ज्या येऊ नाही शकणार त्या टी व्हीवर लाईव्ह देखील राहतात स्वयंपाक बनाडता बनाडता. तुमले अंदाजून आजवीन कितली गर्दी आहे. आणि पब्लिकनी पण मंगेश दादा त्याचे तिथलं डोकावर धरले बरं का, असंच कुणी कोले डोकावर नाही धरस, तर ते शेताच ना काम तसं करेल.
म्हणजे तर ते असं वी ना मी जो शब्द बोलू ना तो पॅटर्न we जाय. आता मी एक बोललो होतो की कारे डीजेवाला भाऊ सैराटणी लाव का, तर लगेच मला कमेंट पडायला लागत, ताई आता हा हा हऊ एक पॅटर्न we घ्या म्हणे. नंतर मग खाली म्हणतं जरा असं पब्लिकमध्ये जाईसन, बायासले खुश करू तर खाली जाईसन, जरासं डान्स पण करा म्हणे, क्राऊड मग उतरीसन बायासमा खूप मज्जा होणी. पाऊस होता तर ते म्हणे खाली जरा चिखल पण होतं. प्रतिभा वहिनी त्या खूप बिझी होत्या, मजमा मजमा स्टेजवर येत त्या परत चालली जायत. ह्या ज्या शेतीशी आपल्या टाकडीनं ज्या अश्वमेध स्कूल आहे त्यासना ओनर आहेत अश्विनी ताई, खूप प्रेम करतेस मला. आणि ज्या शेजारी भेटेल त्या देवयानी ताईन त्या. त्यानंतर मग ह्या एक अनिल भाऊन्या मिसेस आहेत वहिनी ताई, तो रातले अडीच वाजता राखी बांधालो ना मला म्हणे बहीण तू नातीवरी राखी बांधणीची माले म्हणे. त्यानंतर जेवण ले त्या फॅन्स होतात सगळा. देखा आमना आमदार साहेब एकदम साधं व्यक्तिमत्व, कीर्तिमान, इथलं साधा भोळा व्यक्ती म्हणजे काय मला असं वाटत तर त्यांना शब्दच नाही होतात की मी कुठला शब्द मग यासनं कौतुक करू असं. एकदम म्हणजे जमीनला लागीस नाही ती व्यक्ती, खूप भारी वाटणं. अशा अशा लोकांसले मी जवळ भेटस ना ज्या कितला का मोठा जायत ना पण त्यासना पाय खाले तर खूप बरं वाटस. देखा मी कितली कुदनू जरा म्हणा तडे ना पाणी होतं आणि इथली गर्दी होती ना, नुसतं दाबा आहे तरी बाउन्सर्स लावले होतात, नाही तर मी तर बापरे दो दीड दोन वाजा लागून तटतो तटेन हालतोच नाही इथला अंग माहीस म्हणा. मजमा म्हणा प्रतिभा वहिनी पण खाली नाचालून त्यात म्हणजे ना या नवरा बायकोच ना जोडा खरंच कनेरनी कानबाईन मायके देखीस ना असं मन भरी ना. छोटीशी झलक देखाडस मी तुमले. हे देखा कार्यक्रम ना नियोजन असं भारी होतं म्हणजे त्यासनी टीमले पण मानणं पडेल. आणि म्हणा ऐका मग असं ना साडे तीन लाख असं फर्स्ट प्राईज होतं, असा तीन बक्षिसे काढेल होतात. तर दादा त्यासनी काय करत बट्टा असले म्हणजे ज्याला फर्स्ट प्राईज होतं ना त्याला जिथलं पेमेंट ठरवलं होतं तिथलं बट असले बक्षीस दिली दिलं तिनेसले. इथलं मोठं मन क्वचितच कोणार असेल. या वहिनी त्या आहेत.
तुम्ही इथली गर्दी देखील मन जीव नुसता काल्यावाल्या व्हायला.
म्हणजे मी थोडं जरी तोंड माही काही शब्द काढा लगेच त्यासनी आराय मारत, खूप भारी वाटणं.
सगळ्यात पहिले मंगेश दादा आणि प्रतिभा वहिनी यासनी माझ्या
नंतर मग एक जिवाळा म्हणीसन हॉटेल आहे, तर ते जेवाले गो मी, तर ते पण खूप जण भेटणार, त्यासनी फोटो काढा, मान सन्मान दिदा, सत्कार करा, फुले दिदात. आपल्यामुळे कोणी इथलं खुश वसणं खूप भारी वाटस. आणि तुम्हाला बोललो होतो ना तो भाऊ त्या हॉटेलवर राखी बांधाले, तर <laughs> तो हाऊ आहे, वैभव नाव आहे. त्यांचा संसारनं गाडं ना तुटू तुटू गई, तर त्या टाईमले मी काही सल्ला दिलतात आणि ध्यानबद्दल सांगतो. तर संसारनी लाईन आता इथली भारी लाग जायले, तर त्याला असं वी जायले की हाई बहीणले कोठे बटाळून कोठे उठाळू. तर बायको लिसन येलं होता तिकडे रूमवर राखी बांधायले. खूप मान असतो, खूप जीव लावस,
जेवण करा का तुम्ही?
साधा भोळा आहे.
परत एकदा
त्या बायको पण तशीच आहे. मजमा मजमा थोडाफार गैरसमज चालू राहतच, पण नंतर लाईन लागीच जास.
सुखी राय एकदम. दोनच ती जोडी चांगली एखाद काय बोलू तिले काही नको बोलू, काही नको बोलू.
आणि आता त्या दोन्ही खूप सुखी आहेत. मी तर घरात जावं तू त्यानं तिकडे राखी बांधायला, पण रातले लेट बी गई, तर मग म्हटलं जाऊ दे.
आवाज ना.
त्यानंतर मग म्हणा जीव काय रास.
आणि मला पस्तावा ह्या बात नाही राहणार की मला स्वतःला फोटो काढायला टाईम भेटणार नाही. देखा का तुम्ही कितला मस्त होईल होता. आणि जास्त काढा होते त्या फोटो म्हणलं कोणी येत नाही आणि त्या तिथला प्रॉपर पण व्हायला नाही येत. काय करू आता, मला चित नाही लागी राहणं म्हणजे मला ते म्हणतस ना, मलाच म्हणा वाईट वाईट राहणं की यार इथला मस्त लुक करा निकिता तुम्ही, इथला सुंदर आणि तुला फोटो भेटणार नाही म्हणजे कितली कमाल आहे. आज ना कार्यक्रम खूप मस्त आहे ना. तर मला इच्छा होती की यार मी ह्या लुकवर चांगला फोटो काढला पाहिजे होता, कारण मी स्पेशल इथली नटस तटस नाही काही <laughs> यानासाठी. सी रात ना अडीच वाजे राहणार आणि तवय मी असं व्हिडिओ व्हिडिओ करीत, कारण म्हणा अरे राहावाईच नाही राहणं, इथला मस्त लुक होता आणि मी काहीच कर नाही असं म्हणे. आज स्वतःवर मला म्हणा म्हणजे परत परत प्रेम राहणं. <laughs> Thank you so much परमात्मा. आज ना दिवस इथला मस्त बनायडांसाठी चाळीसगावकरच खूप प्रेम करा.
मला ना असं गिफ्ट लेवानी सवय खूप कमी आहे, कारण मी नेहमी देतच राहस, कारण मी मोठी आहे ना घरमा, तर कमी आहे. आणि असं मानेल नाताच पण येवानं तर खूपच रेअर आहे. आणि त्या मा अश्विनी ताईन त्या मला इथलं जवळ नाही मानतच हाय, मला आत्ते समजी राहिलं. तर पहिली साडी देखाडस मी तुला पटापट, असं वटवट नाही करावं, नंतर नेशीसन पण देखाडसू. तर हाई साडी आपले टाकळी माही गेले ब्लॅक कलरनी. तसं म्हणणं असं होतं की तू डार्क साड्या नेसत जाय व बहीण, तुला चांगल्या दिसतील. तर हाई एक साडी आहे, इतली सुंदर आहे, तिनं कापड पण इतलं सुंदर आहे. मला ना जेव्हा हाय पिशवी म्हणा हात लावली ना तेव्हाच मला एक्सप्रेशन देखान पाहिजे. मग तुम्ही म्हणशात दीदी इथली रात विगीन काय इथला रात ना बरे व्हिडिओ बनाडे राहिनी बडं भुरेही राहिना, पण मनावर ना कंट्रोलच नाही राहता. म्हणतो नाही मी आज बनाडसून नंतर मग ते राही जास. कापड पण इथलं स्मूथ, इथलं नरम चटक आहे ना. Thank you दीदी, अशी बहीण बट्टासले भेटो. पण मला खरं ना टेन्शन येई जास, असं कोणी प्रेम करा तुम्ही, पण मला जवळ अशा वस्तू कोणा पाहिजे तसं टेन्शन येई जास मला की प्रेम एक साईडले पाहिजे आणि हाई एक साईडले. पण तरी पण धन्यवाद. मला फेवरेट मी साडीला वरेल, मग साडी साडी येईल, त्यापेक्षा मोठी बात नाही साडी काही. म्हणजे काय मग शब्द नाही, दुसरी साडी दे काढ जाऊ द्या, आणि डायरेक्ट नेशी संदे काढू. मग मी सा म्हणजे मी ताईन तिसले फोन करी सांगा की मला माताडू नका म्हणतो ते का आत्ते सुद्धा ना त्याची मला डार्कच साडी वाटला आहे. आणि ह्या साड्या येवानंतर पण जर मी एखादा कार्यक्रमले लाईट साडी नेशी मला वाज जातीन बारा. हा हा म्हणजे असा कलर वाटला आले त्याच नाही की त्या मना अंगावर उठी सण दिखते. खूप सुंदर सुंदर आहेत. काप म्हणजे कापड पण तिथलं सॉफ्ट आहे. तुमले वाट लावतीस का तुमने तुमल्या सख्या वहिनी पण तुमले वाट लावतीस नाही वाट आणि माडेल वहिनी मला वाट लाई दिले. असं नका करत जाऊ अश्विनी ताई. म्हणजे मी तर डायरेक्ट मला ॲड्रेसच बदलेली सू मला ॲड्रेस सुद्धा लिहिला होता त्यासनी, तर मला असं वाटतं होतं काय होईल म्हटलं छोटं मोठं असं, पण एखादी साडी देतच आपण कोले आपला घर येईल राहीन तर आहे बहीण तर मनावर जास्तच फिदा आहे प्रेम करत. देखा ना तुम्ही त्याच की तीन तीन साड्या एकत्र आणि आखो म्हणे हाय तर सुरुवात आहे म्हणे. <laughs> सुरुवात अशी तर एंड कसं येईल. हा हा खूप सुंदर सुंदर कलर म्हणून बहिणी मला वाटला आनंद अश्रू पण म्हणजे ते तर पहिले रडेली तर बिनी पिशवी डोळ्या म्हणजे पिशवी जवळ म्हणा हातमा उनी ना दुपारले तर तवच मला ना असं घर दाटी तर मी बाथरूममध्ये जायचं रडली तर, कारण मला असं सरप्राईज खूप कमी भेटतंच भेटतसच नाहीत. आम्ही बटाणा साडी गण करत पण पहिली चक्कर इथला जेन्युनली असं पण नाही की आम्ही तास तासभर फोनवर बोलतोस, त्यासनी मानं तर मानं धाकली बहीण आणि त्यावर डायरेक्ट अशी तीन तीन साड्या वाट लावून, अरे एखादी साडी ठीक होती ना, तीन तीन साड्या. तर तुमले तर माहिती आहे, तुम्ही संगीत आले आता माझ्याकडे शब्द नाही तर खूप खूप धन्यवाद ताई साहेब. तसं तर बहीणले thanks नाही म्हणतोस तुम्ही असं म्हणतोस, पण मला इथलं माताडू नका. आको म्हणे हाय तर सुरुवात आहे म्हणे. ती त्यासनी आठ एक म्हणजे जॉबले त्या मॅडम होत्या त्या सांगेत म्हणे आम्ही म्हणा डिलिव्हरीनं बट देखो होतं म्हणे अश्विनी ताई तीच म्हणे खूप करतीस असं तसं. मग मग मला पण दुसरं ऊस देणं पडेन आणि हीच मी टाकडीले डिलिव्हरी व्हावाले मस्करीन भाग होता हाई इथलंच मनासाठी खूप आहे. तर ताई असं नेक्स्ट टाईम नका करजात, इथल्या साड्या नका वाट लावायच्यात. मी नाही तर डायरेक्ट घर नाही ॲड्रेस बदलेली सू. खूप सुंदर आहेत, खूप सुंदर तिन्ही साड्या खूप सुंदर आहेत. Thank you so much Ashwini ताई. फक्त आधी फिरीजन अशा साड्या नका वाट लावायच्यात, मग कर्जन मायक वाटी नाही ना ते साड्या मला ते आवडतेच. काय.